माझी शपथ हातकणंगले मतदारसंघाच्या विकासासाठी, सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी, मतदारसंघातील तरुणांना रोजगार व उद्योगाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व विकास करण्याच्या हेतूनं आज विधानभवन मुंबई येथे विधानसभा सदस्य म्हणून दलित मित्र आमदार अशोकराव माने यांनी शपथ ग्रहण केली. यावेळी शपथ ग्रहण करताना दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, परिवर्तनाचा ध्यास घेऊन जनतेनं दिलेल्या भरभरून मतांच्या जोरावर मिळालेला विजय नक्कीच सार्थकी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. माझा हातकणंगले विधानसभा मतदारसंघालाविकसितकरण्यासाठी तसेच देव, देश, धर्म आणि संविधानासोबत मी नेहमीच कटिबद्ध आहे. दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
मी
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी अभिवादन करतो. मी दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, अशोकराव हौसाबाई कोंडीराव माने हातकणंगले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आत्ता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.